श्री गजानन, त्याच्यानंतर तुम्ही तयारीला लागायचं आहे, पण हारण्याशिवाय लावू नका. तुम्ही माझ्या मतदारसंघातल्या मंडळात तुमचं सर्व जबाबदारी माझ्यावर येते, म्हणून कुठची निष्काळजीपणा करू नका. ह्यांचं झाल्यानंतर तुम्ही थर लावायला सुरुवात करायची आहे. आपल्याकडे घनश्याम दादा या ठिकाणी आलेले आहेत, घनश्याम दरोडे.
अरे श्री साई येते, ठीक आहे ना, आता नाव लिहून घेऊ नाही, कधी येणार विचार, लवकर या. पोचा आत, पोचा आत, पोचा आणि तुम्हाला भेटत.
सावकाश.
आर्यन्स अशोकभाई यादव, चला. हे बघ इंद्रापाडा आहे, हे बघ. याच्यानंतर ओम ज्ञानदीप आहे, मग इंद्रापाडा आहे. हा, या ना आत या, येतो. पण वेळ लागणार हा.
या ठिकाणी सूरज सुलाने यांचा सत्कार आणि सन्मान सन्माननीय आमदार साहेब यांच्या वतीनं होत आहे.
पाच नावं घेतली आहेत. महिला पथक आहे, महिला पथक आहे, महिला पथक आहे, महिला. हा लवकर घेऊ. आर्यन
आमदार श्री शिवाजीराव पाटील साहेब, चंदगड विधानसभा मतदारसंघ यांच्या वतीनं गिर्यारोहक सूरज सुलाने यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी होत आहे.
बाळकृष्ण नंतर बाल बजरंगे, मग एक गाव एक Govinda आहे. तीनच राहिलेत मित्र, फक्त टीम बोलवून घे. काय नाव आहे?
जोरदार घनश्याम दादा एक डान्स होऊन जाऊ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.